नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Creative SchoolNActivity या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका खास ऑनलाईन कार्यशाळेबद्दल माहिती घेणार आहोत, जिथे मिळणार आहे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी प्रेरणा, दिशा आणि संधींचा खजिना. तुमच्याही डोक्यात एखादी भन्नाट प्रोजेक्ट आयडिया आहे का, किंवा विज्ञानात काहीतरी नवं करून दाखवायचं आहे का? तर थांबा, ही कार्यशाळा फक्त तुमच्यासाठीच आहे. ही कार्यशाळा आहे InspireManak2025-26 ऑनलाईन मार्गदर्शन कार्यशाळा. कार्यशाळेची माहिती अशी आहे. दिनांक 29 जून 2025, रविवार. वेळ सकाळी 11 वाजता. माध्यम ऑनलाईन. कार्यशाळेची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही कार्यशाळा आयोजित केली आहे राज्य विज्ञान शिक्षण संस्था, नागपूर आणि राज्यस्तरीय शालेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा आयोजन समिती, महाराष्ट्र राज्य यांनी. या कार्यशाळेचा प्रमुख उद्देश आहे InspireMANAK योजनेतील नोंदणी प्रक्रिया, प्रकल्प संकल्पना, तयारी व सादरीकरण यावर सखोल मार्गदर्शन देणे. कार्यशाळेचे मुख्य अतिथी असणार आहेत माननीय डॉक्टर हर्षलता बुराडे, संचालक, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, नागपूर. प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करणार आहेत माननीय डॉक्टर राजकुमार अवसरे, ज्येष्ठ अधिव्याख्याता, डॉक्टर नीतू गावंडे, प्राध्यापक, डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी, योजना, पुणे, डॉक्टर अरविंद मोहरे, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, अकोला, श्री राजू नेब, विज्ञान पर्यवेक्षक. प्रास्ताविक करतील माननीय डॉक्टर रवींद्र भास्कर, राज्य सहसमन्वयक, InspireAward. सूत्रसंचालन श्री मोरेश्वर काटवे, सोलापूर. आभार प्रदर्शन श्री शशिकांत बांगर, समन्वयक, आयोजन समिती. या कार्यशाळेत सहभागी होणार आहेत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील जिल्हा समन्वयक, उपसमन्वयक, तालुका समन्वयक आणि इन्स्पायर अवॉर्डशी संबंधित शिक्षक व कार्यकर्ते. इतक्या मान्यवरांचं एकत्रित मार्गदर्शन एका कार्यशाळेत मिळणं ही विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक सुवर्ण संधीच आहे. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या मनात जर एखादी कल्पना रुजत असेल, एखादा प्रयोग डोक्यात घोळत असेल, तर यंदाचा InspireMANAK तुमचाच प्रकल्प राष्ट्रीय स्तरावर झळकवू शकतो. ही कार्यशाळा चुकवू नका. 29 जूनचा रविवार राखून ठेवा, सकाळी 11 वाजता ऑनलाईन. कार्यशाळेची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे नोटिफाय मीवर क्लिक केल्यास तुम्हाला वेळेत नोटिफिकेशन मिळेल. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. तुमचा प्रोजेक्ट आयडिया कमेंटमध्ये नक्की लिहा. शिक्षक मित्र आणि शाळांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी उपक्रमांसाठी Creative SchoolNActivity या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि भेटूया कार्यशाळेत.